नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र कलाकार. आजचा व्हिडिओ खास माझ्या शेतकरी बांधवांसाठी आणि ड्रायव्हर लोकांसाठी. तर तो काय, चला तुम्हाला दाखवून देतो. जितो किती सात सोळा सात सोळा विक्रीसाठी मित्रांनो, पाहिजे असल्यास लवकरात लवकर संपर्क साधावा. तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर टाकून देतो. आता चला आपल्याला एकदा गाडीची कंडिशन बघावं लागेल, दाखवून देतो तुम्हाला गाडीची कंडिशन. चारही टायर एकदम नवे आहे मित्रांनो. गाडीची कंडिशन बघा, आतल्या साईडनं बघा, दाखव इथं सीट वगैरे स्टेअरिंग बिरिंग एकदम बघून घ्या तुम्ही. गाडी जॉक बिक पाणी, मागचे टायर बघा, चारही टायर एकदम क्लिअर आहे. गाडीची ट्रॉली बिली एकदम गुड लुकिंग गाडी. पाठीमागचं फाळकं बघा, फाळकं बिळकं एकदम ओके. नंबर प्लेट काय असं नसत एकदम इंडिकेटर लाईट वगैरे सगळं ओके. बॅटरी बॅटरी एकदम ओके. गाडीचं कंडिशन या बाजूला पण बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, सात सोळा गाडी.
गाडीचं
तर सचिन भाऊ, किती मधली गाडी आपली?
दोन हजार अठराची.
दोन हजार अठराची गाडी मित्रांनो, तेरा आठ दोन हजार अठराची गाडी.
तेरा आठ दोन हजार अठरा.
तर मला एक सांगा, आता नेमकं आपल्या ड्रायव्हर लोकांना आणि शेतकऱ्यांना गाडी घ्यायला परवडेल आणि तुम्हाला विकायला परवडेल अशी आपल्याला ऑफर सांगावं लागणार.
दोन लाख एक्कावन्न हजार रुपये ऑफर आहे गाडीची. समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
तर मित्रांनो, एकदम गाडीची कंडिशन एकदम जोरात आहे आणि एकदम घरगुती वापरासाठी एकदम योग्य गाडी आहे. तर मित्रांनो, दोन लाख एकावन्न हजार रुपये सजन भाऊने ऑफर ठेवली आहे. तर प्रत्यक्षात गाडी बघून घ्या, बघितल्यानंतर आपण थोडेफार कमी जास्त होऊन जाते. तर गाडी जर बघायची असेल तर हिवरगाव कांदा मार्केटला सकाळच्या निलावाला या, नाही तर दुपारून या. कधी पण गाडी एनी टाइम तुम्हाला बघायला भेटेल. कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला टाकून देतो. धन्यवाद.